हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्समध्ये. तर आज मला नागलीचे पापड बनवायचे, त्याच्यासाठी जाऊबाई आणि ज्योती मदतीला असणार आहे. वाळवणाचे काम आम्ही मिळून मिसळून करतो. नागलीचे पापड बनवायचे होते, त्याच्यामुळं काम पटपट आवरून घेतले. जेवणं, स्वयंपाक, धुणं, भांडे, फरच्या वगैरे सर्व लवकर आवरून घेतलं, कारण पापड झाल्यानंतर भरपूर वेळ होऊन जातो. त्याच्यामुळं सर्व अगोदरच आवरून घेतलं. घरातलं सर्व आवरलं आहे. ज्योतीला आवाज देते, दोघी मिळून खिशी घेतो आणि उन्हाच्या आत पापड्या करून घेतो. नागलीच्या पिठाची खिशी घ्यायची तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते दाखवते. 3 किलो नागलीच्या पापड्यांसाठी 3 चमचे पापडखार, 3 चमचे मीठ, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे जिरे, 1 चमचा ओवा, चिमूटभर हिंग आणि थोडासा डिंक घेतला. डिंक एका वाटीत पाण्यात भिजत ठेवला. पहिले बडीशेप ग्राइंड करून घेऊ. बडीशेप कच्ची आहे. जिरे आणि ओवा एकत्र ग्राइंड करू. खसखस, तीळ, पापडखार, मीठ, जिरे ओवा यांची पूड, बडीशेपची पूड, दोन्ही पूड जाडसरच ग्राइंड केल्या. हिंग आणि पाण्यात भिजवलेला डिंक. पाणी तापत ठेवलं. ज्या पातेल्याने पीठ मोजते ज्योती, त्याच पातेल्याने पाणी मोजून ठेवलं आहे. 3 पातेले पीठ आणि 3 पातेले पाणी. थोडंसं तेल टाकलं. उकळलेल्या पाण्यात सर्व साहित्य टाकून दिलं. पाण्याला उकळी येईपर्यंत पाण्यावर झाकण ठेवलं. घोट्याला थोडं तेल लावून घेतलं, मग पीठ चिटकत नाही त्याला. सर्व पीठ असं थोडं थोडं टाकायचं, एकदम नाही टाकायचं आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. पीठ टाकताना गॅस बारीक केला, गॅसची फ्लेम. पीठ टाकल्यानंतर असे होल करून घेतले पिठाला, म्हणजे सर्व पाणी वरती येईल आणि व्यवस्थित शिजलं जाईल, गठुळ्या वगैरे नाही राहणार. होल केल्याने ते पाणी त्याच्यात मुरलं जातं आणि उकळी येऊन बाहेर नाही पडत. पातीला 2 मिनटं गॅसवरून उतरून घेऊ आणि दोघी मिळून पीठ चांगलं हेरून घेऊ. गॅसची फ्लेम बारीक करू आणि 25 मिनटं पीठ वाफत ठेवू. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, जोरात नाही ठेवायची, नाही तर मग पीठ खाली लागू शकतं. दोघी जणी असल्या खिशी चांगली घेता येते, जमतेही छान. पीठ हेरून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक केली, त्याच्यावर परात ठेवली आणि 25 मिनटं वाफ येऊ दिली. खिशी घेतल्यानंतर आपण ते पीठ एका पातेल्यात घेऊ आणि कुकरमध्ये ठेवून 3 ते 4 शिट्ट्या देऊन घेऊ. त्याचा फायदा असा होतो की पापड चांगला दुप्पट फुलतो आणि चिरत नाही. मेन म्हणजे जर तुम्हाला कुकरमध्ये नसेल ठेवायचं तर तुम्ही पातेल्यात चाळण ठेवून त्यात पण वाफ देऊ शकता, किंवा मग स्टीमरमध्ये आपण उकडीचे मोदक करतो ना, त्याचप्रमाणे ह्या पिठाला पण वाफ देऊन घ्यायची. पद्धत कोणती पण वापरा, पण वाफ देऊन बघा, पापड्या नक्कीच छान होता. ही एक खास ट्रिक आहे माझी. 4-5 वर्षापासून मी अशाच करते, पापड्या छान होता, म्हणून ही ट्रिक खास तुमच्यासोबत शेअर केली. आवडली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खिशी घेतल्यानंतर कुकरमध्ये पेलाभर पाणी घेतलं व जाळी ठेवली.
एका पातेल्यात मावल तेवढं पीठ ठेवलं, एक डिश झाकण ठेवली. पीठ ठेवलेल्या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या. वाळवणाच्या कामाला आम्ही तिघीच असतो, ज्योती, मी आणि जाऊबाई. यावेळेस सुनंदा आली होती, काहीतरी काम होतं तिला, त्याच्यामुळे ती आली होती माहेरी अचानक. तिचीही मदत झाली आम्हाला. वाळवणाच्या कामाला जेवढे मदत असेल तेवढं चांगलंच असतं, तेवढंच पटकन आवरतं. पापडी मशीने दाबल्यानंतर लाटणं फिरवतो एक दोन, त्याचाही फायदा होतो आणि वाफ दिल्याचाही फायदा होतो, त्याच्यामुळं पापड्या चिरत नाही. तेलात टाकताच मस्त फुलली पापडी. व्हिडिओत जी मी पद्धत सांगितली त्याप्रमाणे जर तुम्ही केले तर तुमचेही पापड असेच फुलतील. तर एकदा अवश्य करून बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये जे बारकावे ते पण तुमच्या लक्षात येतील आणि काही टिप्स तुमच्याकडून मिस नाही होणार. तर व्हिडिओत मी 2 टिप्स सांगितले आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. ऊन खूप कडक असल्यामुळे पापड लवकर वाळले नागलीचे, तर पापड वगैरे भरून ठेवले. आता थोडी ग्रोसरी आणायची आहे, त्याच्यासाठी सुपर मार्केटला चाललो आहे. काय पाहिजे तुला? आहे का तिथं? अगं कोणाला तरी बोलो.
ऑरेंज नको पण मला.
मग तुला काय पाहिजे?
बोलू आपण लिची लिची.
शोधलं का? सापडतं सापड.
हे काय इथे पण फोडायचं.
बोलो ना कोणाला तरी, बोलू का मी?
हा.
लिची फ्लेवरचे आहे का गं?
लिची तिकडे इथे पायनॅपल.
मग पायनॅपलचे घेतले का? तर इथेच आजच्या व्हिडिओची मी एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.